नमस्कार, ब्लॉग थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, काल शुक्रवार होता आणि काल शुक्रवार आमच्या इकडे मार्केटचा दिवस असतो आणि आपली गाडी या ठिकाणी आहे, तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी गाडी आहे आणि आता आपण बोईसर या ठिकाणी चाललो आहोत. आणि बोईसरला काल मार्केट होतं आणि आमची बाजूवाली आहे भाभी, तर ती मार्केटला गेली होती शुक्रवारच्या. आणि शुक्रवारच्या मार्केटला एवढी गर्दी असते, भरपूर प्रमाणात गर्दी असते की साधी चालायला सुद्धा जागा नसते. आणि त्यांच्याबरोबर एक अशी गोष्ट घडली की तुम्हाला ही सांगण्यात मला आनंद वाटेल आणि हा एक माहितीपूर्ण एक व्हिडिओ असेल. तर भाभी, आपके साथ में कल शुक्रवार में गए थे तो क्या हुआ कल?
कल मार्केट गए थे, मार्केट से आकर हम देख रहे तो मेरा बैग में पूरा ब्लेड मार के फाड़ दिया है.
आप कितने बजे गए थे?
4:30 बजे.
तो कैसा ब्लेड मारा है वो दिखाऊ. बघा मित्रांनो, तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, हे मार्केटला गेल्यावरती मार्केट करायला गेले होते आणि त्या गर्दीमध्ये अशा पद्धतीने ब्लेड मारलेला आहे. आणि आतमधून दाखवण्याचा प्रयत्न करतो. भाभी अंदर से दिखाऊ. तर काल त्यांचे पैसे चोरीला गेले असते, मोबाईल चोरीला गेला असता, पण तो कशामुळे वाचला तुम्हाला दाखवतो. हे आतमध्ये एक तुम्हाला दिसत असेल, दाखवतो जवळून. आतमध्ये हा कपडा आहे. हे बघा, आतमध्ये कपडा होता आणि बाहेरून जो होता तो अस्तर होतं. हे जाड अस्तर असतं बॅगीचं, त्या अस्तरमधून ब्लेड मारून पैसे काढण्याचा, मोबाईल काढण्याचा आणि किमती वस्तू काढण्याचा प्रयत्नही झाला. हे असं अशा पद्धतीने शुक्रवारच्या मार्केटमध्ये चोरांकडून चोऱ्या केल्या जातात आणि एवढं हुशार पद्धतीने चोऱ्या केल्या जातात की ही गोष्ट मला तुम्हाला सांगावीशी वाटली, म्हणून मी हा तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचवण्याचा प्रयत्न केला.
मतलब ना कुछ
तर अशा गोष्टी आमच्या शुक्रवारच्या मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात होत आहेत आणि आपणही सावधगिरी बाळगली पाहिजे अशा गोष्टींपासून सावधगिरी बाळगली पाहिजे.
और कुछ
आपल्याजवळ ज्या बॅगी वगैरे असतात त्या चांगल्या क्वालिटीच्या घेतल्या पाहिजेत आणि व्यवस्थितपणे आपण मार्केट करायला गेलं पाहिजे. आपली बॅग व्यवस्थित सांभाळली पाहिजे, आपलं मोबाईल व्यवस्थित सांभाळलं पाहिजे. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर त्यासाठी नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण आता आपल्या गाडीवर जात आहोत. सकाळचे 10 वाजलेले आहेत आणि आपण आज जरा लवकर म्हणलं तरी चालेल जात आहोत. आणि प्राप्तीला शाळेत सोडायला सुद्धा माझी मुलगी आहे. तर आता माझी मुलगी इकडे बघा, सायकल चालवते तिकडे. तर चला, आता हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण या ठिकाणीच व्हिडिओ थांबूया आणि सतर्क राहा आणि सावध राहा आणि मार्केटमध्ये जाताना व्यवस्थित मार्केट करा.